आम्ही संध्याकाळी वाटतं जाणार आहे ते इस्लामपूर, ईश्वरपूर त्याचं नाव चेंज झालेलं आहे इस्लामपूर म्हणून. वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे भरपूर दिवसांनी आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. टायटलमधून तुम्हाला समजलं असेल, प्रश्न हा आहे की मी आलो कसा इथे, बस नाही अजून कसं येणार, रात्री बसलो सकाळी पोचलो. आणि मॅडम बाई फुल हे आहेत, ॲग्रेसिव्ह झालेले आहेत गावाला येऊन. ना ना तुझं नाव काय? पूर्ण नाव काय? प्रांशीच पूर्ण नाव आहे. आज आम्ही संध्याकाळी वाटतं जाणार आहे ते इस्लामपूर, ईश्वरपूर त्याचं नाव चेंज झालेलं आहे इस्लामपूर म्हणून. सॉरी, इस्लामपूर होतं त्याचं ईश्वरपूर असं काहीतरी नाव झालेलं आहे. तिकडे उरूस म्हणून एक जत्रा भरते, जत्रा आणि काय काय, तर तिथे जाणार आहे आम्ही संध्याकाळी. आता आम्ही जरा बाहेर चाललेलो आहे. काय मग कुठे चाललो आज?
चाललोय गावात.
गावात चाललोय. चला, सासूबाई पण चाललेले आहेत आमच्या. चलो जाते जरा गाडी निकाल के. ते मग उरसात काय खायला देणार ना?
जेवायला बोलवलं.
अरे एवढी गाडी चालू केली.
कशाला? खरंच व्हिडिओ बनवतोय.
मग हे बघ, सगळे येणार, आजी पण येणार, हे बघ आई पण येणार बघ.
ठीक आहे. कट करा हे.
किती खाणार, किती खाणार ते बघ.
शुभमला द्या.
काय
व्हिडिओ करायला लागले ते आता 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 व्हिडिओ ते बघत असतात त्यांचे, त्यात जाणार तू.
काय ती?
व्हिडिओ असतात बाहेरचे, त्याच्यात तू दिसणार आता.
नको बाई.
मग काही करायला लागले ते रेकॉर्ड.
श्रुती आम्हाला स्पॉन्सर करणार आहे उरुसामध्ये. इस्लामपूरचा उरूस असतो ना. बघू, आज मी फर्स्ट टाइम जाणार आहे. का असतं?
जत्रा.
जत्रे टाईप असतं ना?
जत्रा टाईप मध्ये पाळणे, परत शॉपिंग.
हॅलो.
चला बघू आता श्रुती काय स्पॉन्सर करते आपल्याला. आपण गाडी चालू केलेली आहे त्यांची.
मी एक कुल्फीचा बरं कुल्फी देणार आहे तुम्हाला लोकांना.
कुल्फी उल्फी नाही, शॉपिंग करून द्यायची त्याच्या आतमध्ये.
शॉपिंग शॉपिंग तुम्ही करणार नाही.
येडी आहे काय?
ते फक्त माझ्यासाठी शॉपिंग करू शकते तिथे.
ओ.
तर बॉईजचं एवढं काहीच नसतं. येस.
बघू ना आपण शोधून शोधून काढू बॉईजचं.
<laughs> स्वेटर असते, स्वेटर.
दोन दोन गाड्या नेणार ना आपण, हे म्हणून एक गाडी चालू करायला ठेवलेली आहे, चार्जिंग करा, बॅटरी चार्जिंग.
तुमचं कसं दिसतंय वेगळं.
मग आपला मोबाईलच लय भारीतला आहे. बघा राव तुम्ही एवढं.
चारी कोपऱ्यात स्टार लावले मी.
पाच. धर.
पाच आहे. ह्याच्यासोबत असं लावलं चालतंय ना?
हा, चालते, बांधा.
हे बघ असं.
हा.
होय होय, त्याच्यासोबत.
धर. एक झालं. घे ती दोन, तिथे एक आणि इथे एक लावतात.
तुम्हाला काय चालू आहे?
अगं कोपऱ्यात म्हणतो, कोपऱ्यात कसं लावायचं?
<laughs>
आता ठेवायला आहे ती धर असं.
झालं.
ह्याच्या साईडला असं.
पडणार आहे हवेने.
ए साईडला असं.
काय झोपलाय ना? खूप टॉगी झोपलाय ना?
साईडला जरी ठेवलं तरी पडणार हवेने. मग हे असं ते क्रॉस बाजू करून इथं.
बस चाय नाश्ता बिष्टा झालेला आणि ह्यांचं पण तुळशीला डेकोरेशन करून झालेलं आहे. आणि रांगोळी बघा भाई, तुळशीची रांगोळी बघा. रांगोळीला 100 आउट ऑफ 100 दिलं पाहिजे.
अजून काढायची.
अच्छा, काढायची आहे का? तुमचा नवरा काय रुसलेला का ना? नवरा बायको रुसलेले आहे का एवढं लेट?
हे आम्ही बाहेर गेलेलो ना, बाहेर गेलेलो.
अच्छा.
मग आता आज शेवट दिवस करू शकतो आपण, 4-5 दिवस चालतो.
ओके. नाही, नवरा बाहेर गावी गेलेला ना, म्हणून तुळस रुसलेली यांची जरा. मग आता मानली आहे कसे तरी, ते मनवली आहे. हो, आता तुळशीला किती दिवस लावणार आहे?
6 नंतर.
ओ, गुड गुड. म्हणजे आपण नसेल तेव्हा ना?
असणार आपण जाणार 6:30 नंतर, 7 नंतर पाळणं सुरू होतात.
अच्छा, ओके ओके. चला, sponsor by Urus, sponsor by Shruti. बघत राहतो मी एवढे. जस्ट तुळशीची डेकोरेशन झालेलं आहे.
परत एकदा ट्राय कर तुळशीचा दिवा लावायचा फक्त.
आता थोड्याच वेळात तुळशीचं लग्न लावून गेलेलं आहे.
काय ग मम्मी?
ती वर्षां लावली.
लग्न आता थोड्याच वेळ लागणार आहे पद्धतशीरपणे.
तुम्हाला.
बघा पद्धतशीर. तुळशीच्या नवऱ्याला दोन गाड्या दिलेल्या आहेत.
मग
तुळशीच्या नवऱ्याला दोन गाड्या दिल्या आहेत ना हुंड्यात?
मग हो.
चला, चांगलं आहे. हा श्रुती, तुळशीच्या लग्नात हुंड्यात दोन गाड्या दिल्यात ना?
येस, कपडे
कपडे पण आहेत हे बघा.
परत एकदा लावून थांब त्यांना.
वाळ वाळ का ठेवलेत?
दोन्ही कपडे काढले.
चला, थोड्या वेळाला लागणार आहे.
ह्याचं याचं
हा, ह्याचं हे बघ ना, मध्ये उभे आहे.
पण संपवायचंय सगळं ते.
थांब ना, आधी सगळ्यांना देऊ दे, मग घे जास्त. हे घ्या.
ए लोणी जर तुला हे घे.
हे काय?
अक्षता. अक्षता.
तांदूळ आहेत.
त्यालाच अक्षता बोलतात.
हो.
ए तरी
चला आता थोडं जवळ चालू.
प्रांची इथं उभा राहता साईडला.
आणि ती घेते तुरंत.
तिला दे. नाही.
तिला.
लागलं लागलं. आता जस्ट आम्ही इस्लामपूरमध्ये पोचलेलो आहे. गाडी आम्ही पाठी लावलेली गाडी आणि आता मॅडम, कामेरीच्या मॅडम आम्हाला चालत चालत नेतात.
चालत जास्त एवढं लांब चालत
पण मी काय बोलतो, चालू आहे ना नक्की?
आता तिथे गेल्यावर काय ना.
बाकी पचका नाही व्हायला पाहिजे फक्त. चला इथं बघा दुकानं भरपूर आहेत बाई, पद्धतशीर. चला जाऊया हळूहळू वरती. वरती आहे मला असं काय वाटतं खाली चाललं. चला 100 रुपये पद्धतशीर. ते उभं वाला कुठे रे? ते उभं वाल्याचा स्कॅम दिला, उभं वाल्याचा स्कॅम दिलाय. चल चल चल. तो तो मोत का कुवा, मोत का कुवा. आणि हे साईडवाला आहे, हे साईडवाला आहे. हे भाई
हवेत गेलं, हवेत पाय जाणार.
पद्धतशीर भाई, गोल गोल. हे बघ इथं पण आहे, इथं पण आहे.
ते आम्ही बसलेलो मागच्या
पानशी.
पायसी इकडे इकडे बघतच नाही, फुल सिरियस. वा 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 वा. What is this, ladies? Ladies, ladies, where is?
आगे आ जाओ, आगे आ जाओ, देख के आओ. लड़की कर रही मुकाबला लड़कों के साथ में कंपटीशन. चलती फोर व्हीलर की छतरी में जाती लड़की. आज हाँ, देख के आओ, यही है जाबाज कलाकार. हाथ का छोड़ देना, मेरे का बजा लेना. बहुत सी स्टैंड करते हैं इसके अंदर में, जैसा इस पोस्टर में दिखाया जाएगा उससे.
आताच जस्ट आम्ही ड्रॅगन मध्ये बसलेलो आहे आणि ड्रॅगन असा असा होणार, असा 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 असं होणार ड्रॅगन. ही बघ, ही ड्रॅगन इथे आहे, असं असं होणार. हे पद्धतशीर आहे बघा, हे बघा. हे मॅडम आता तिकडे बसून आलेत, आपल्याला जमत नाही तिकडं. आता भाई असं असं होणार भाई, असं असं स्टार्ट करतायत. आ, फाटते फाटते फाटते. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, नाही फाटणार. वरती बघ, नाही फाटणार. फाटते फाटते. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ. आ ओ, वरती बघ, वरती बघ. मोचा उचलला. ओय ए, वरती बघ, वरती बघ, बघ, इकडे बघ. आ, वरती बघ, बघते वरती बघा. फाटे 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 फाटे.
लड़की के साथ में कॉम्पिटिशन देख के आओ. चलेगी रहेगी टिकट. सोचा विचारी ना करो, 5 साल से छोटे बच्चों को देखो हो जाए.
फॅन्सी
लड़की यही करती है मुकाबला लड़कों के साथ में। आज हाँ,
प्रांची बाय.
350 किलो का बुलेट चलता है, उसके अंदर में लकड़ी की बड़ी दीवारों पर बुलेट गाड़ी उसकी साथ में लड़की करती है मुकाबला लड़कों के साथ में कंपटीशन। देख के आओ, आगे आ जाओ, देख के आओ, ये देखो भाग के देखो।
बघ ते बघ ते बघ.
आगे आ जाओ, आगे आ जाओ, देख के आओ, सोचा विचारी ना करो। जिंदगी मौत का मुकाबला करते हैं कलाकार इसके अंदर में। आज हाँ, इधर यहाँ यहाँ।
ई, प्रांची शोधते ती. यांची काय शॉपिंग संपत नाही भाई. अजून एक कुठे गेली पार्टनर तुझी? पार्टनर गायब झाला कुठेतरी. पूर्ण अशी जत्रा आहे. अच्छा सॉरी, शॉप आहेच.
प्रांशीसाठी.
हो, हातात पुरता का बघ आधी.
तेच बघा ना.
20 रुपयाला सगळीकडे.
अरे 12 वाजले, तुमच्या काय शॉपिंग संपली ना अजून? हा.
तुम्ही चल चल बोलताय सगळीकडे.
मग आता आलोय तर पूर्णच फिरून घ्या ना, परत यायला भेटणार आहे का? ओ ओ, पोरगी पण शॉपिंग करते, पोरीची शॉपिंग जास्त आली आहे. प्रांशी काय बोलते तू? प्रांशी माऊला काय बोलते तू?
गप बसा, माझे सगळे मित्र मैत्रिणी बघतात. माऊला काय बोलतेस तू?
काय काय बोलते? काय बोलते? काय बोलते? नाही, नीट बोल, नीट बोल. काय बोलते? चला, आमचं उरूस फिरून झालेलं आहे. आता आम्ही चाललोय गाडीजवळ. गाडी खूपच जवळ लावलेली आहे आम्ही. चला जाऊया गाडीत.